साधला आणि परिस्थितीचा आढावा घेतला. ट्रॅक्टरमधनं जात त्यांनी पाहणी केली. या भागातली परिस्थिती जी आहे ती जाणून घेतली. गोळेगावामधली परिस्थिती जी आहे ती प्रचंड पूरजन्य आणि त्यामुळे अगदी गावामध्ये शिरलेलं पाणी, शेतीचं झालेलं नुकसान या सगळ्याचा आढावा Pankaja Munde घेतला. गोळेगावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली होती आणि त्यामुळे काही काळासाठी लोकांना इथून बाहेरही काढावं लागलेलं होतं. तर जिथे शक्य आहे तिथे चालत जात त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर Pankaja Munde यांनी ट्रॅक्टरमधून सुद्धा पाहणी केली. गोळेगावामध्ये पिकाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जालन्यामध्ये जात त्यांनी पाहणी केली. काल त्यांना या संदर्भात अर्थातच पालकमंत्री या नात्यानं तुम्ही कुठे जाणार आहात का असं विचारलेलं होतं, मात्र त्यावर प्रशासकीय यंत्रणांवरती एखाद्या मंत्र्यांच्या जाण्यामुळे ताण येतो असं म्हटलेलं होतं. मात्र त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आणि Pankaja Munde या आपण बघतोय बांधावरती पोहोचलेल्या होत्या आणि या ठिकाणी जात त्यांनी पाहणी सुद्धा केलेली आहे. तर परांडा तालुक्यामध्ये वागे गव्हाण गावात 20 जण पुरामध्ये अजूनही अडकलेले आहेत. परवा रात्री झालेल्या पावसामुळे आलेल्या पुरामध्ये जगताप वस्तीमध्ये नागरिक अडकलेले आहेत. सीना नदीचं पाणी गावात शिरलंय आणि त्यामुळे नागरिक अडकून पडलेत. एनडीआरएफ कडनं मदत कार्य करण्यास सुरुवात झालेली आहे आणि या मदत कार्याची ड्रोन कॅमेऱ्यातनं ही टिपलेली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. एक्सक्लुझिव्ह अशा स्वरूपाची ही दृश्य आहेत NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहतो आहोत. तर या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतंय काही लोक कशा पद्धतीनं अडकलेले आहेत. एकीकडे शेत शिवार भरगच्च भरलेलं, मात्र ते शेत शिवार आता सडू लागलेले आहे, कारण पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात हे या शेतांमधनं शिरलेलं आहे आणि इथेच 20 लोक अडकल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेऊयात ओमकार कुलकर्णी यांच्याकडनं. ओमकार, दृश्यांच्या माध्यमातून ड्रोन दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतंय, काय सध्याची परिस्थिती आहे? जे अडकलेले लोक आहेत त्यांना बाहेर काढलंय का?
प्रज्ञा, जर पाहिलं तर परंडा तालुक्यातील वागेगव्हाण गावामध्ये 20 जण जे आहे ते पुरात अडकलेले आहेत. परवा दिवशी रात्री जो भूम आणि परंडा तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे सीना नदीला पूर आला आणि या पुराचं पाणी जे आहे ते वागेगव्हाण या गावामध्ये घुसलेलं आहे आणि वागेगव्हाण गावामध्ये जगताप वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये हे लोक जे आहे ते अडकलेल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. NDRF कडून जर पाहिलं तर मागील 3 दिवसांपासून या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. अनेक नागरिकांना सुखरूपरित्या NDRF च्या माध्यमातून जे आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र अजून 20 लोक जे आहे ते या पुरामध्ये अडकल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. NDRF कडून आता सकाळपासूनच यांना बाहेर काढण्यासाठी जे आहे ते प्रयत्न कुठेतरी करण्यात येत आहेत. बोटीच्या साहाय्यानं सध्या जर पाहिलं तर NDRF ची टीम जी आहे ती या परिसरात जाऊन या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. या संदर्भातील एक्सक्लुझिव्ह दृश्य देखील आपण NDTVच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. एकंदरीत जर पाहिलं तर ही लोक अडकलेले आहेत, त्यांना आता काढण्यासाठी NDRF आणि जिल्हा प्रशासन मोठ्या प्रमाणात शर्थीचा प्रयत्न करताना कुठेतरी पाहायला मिळतोय. प्रज्ञा,
ओंकार, या लोकांना तर वाचवले जाईल, मात्र शेळ्या बकऱ्या सुद्धा गच्चीवरती आणून ठेवलेल्या आहेत लोकांनी, जेणेकरून पावसाचा फटका त्यांना बसू नये. त्यांच्या संदर्भात नेमकी काय उपाययोजना केली जाणार?
नक्कीच जर पाहिलं तर या शेळ्या बकऱ्या ज्या आहेत त्यांना देखील आता कुठेतरी गच्चीवरती शेतकऱ्यांनी असेल तेथील स्थानिकांनी जे आहे ते बांधून ठेवलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जर पाहिलं तर या पुरामुळं जे जनावरे आहेत ते मयत झालेले आहेत, वाहून गेलेले आहेत.
नक्कीच
अगदी गोट्यामध्ये देखील जनावर मरून पडलेली पाहायला मिळतात.
नक्कीच, अत्यंत तुर्तास धन्यवाद ओंकार या संपूर्ण माहितीसाठी. आणि थेट जाऊया.